अरे साला उधर से भाग के इधर आई नहीं, तेरे को क्या लगा? हे रखमा राणी म्हणजे तरुणीच्या तारुण्यावर लचके तोडून त्यावर पैसा कमावून ऐश करणारी रखमा राणी. अरे मेरे साथ चल, ऐश करवाऊंगी तेरे को ऐश. तिचे पंख फडफडायला लागले ना, येऊ दे साला, आज अब्दालाच खडा. ती पार्लर मध्ये बटरफ्लाय शोधत होती. चाल लोमडीची, चपळता हरणाची, शिकार करते वाघासारखी. जाळं टाकायचं, असं जाळं टाकायचं की त्याला ती आहे ना किरण आपल्या प्रेम जाळात ओढल्याशिवाय. साला उधर से भाग के इधर आई नहीं, तेरे को क्या लगा कि मैं बच गई? ना, तू मेरे हाथ से बच ही नहीं सकती. एक काम कर, चल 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 मेरे कोठी पे चल, तेरी गोरी चमड़ी बेच कर साला ढेर सारा माल कमाऊंगी मैं. तेरे को मालूम नहीं है, रखमा राणी म्हणतात मला, रखमा राणी. हे रखमा राणी म्हणजे तरुणीच्या तारुण्यावर लचके तोडून त्यावर पैसा कमावून ऐश करणारी रखमा राणी. हिला हवाय फक्त पैसा आणि पैसा आणि पैसा. शेर की दहाड़, चीते की चाल, खुल्लम खुल्ला लमला. अरे यही तो है रे रखमा रानी का कमाल. अगबाई आऊच. ही रखमा राणी म्हणजे हिची चाल लोंढीची, चपळता हरणाची, शिकार करते वाघास. आणि माझ्या हातात आलेली शिकार रखमा राणी जीवनात कधी सोडत नाही. चल मेरे, चल मेरे साथ. ए लौंडिया देखती क्या, चल मेरे साथ.
नाही येणार मी.
अच्छा नहीं आएगी, नहीं आएगी. अरे मेरे साथ चल, ऐश करवाऊंगी तेरे को ऐश. अच्छा नहीं आएगी. जो साला
हा
सेठ गिरधारीलालजी, बोला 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 बोला. अजून मला 9-10 मुलीची गरज आहे बरं का. आणि त्या म्हणजे कशा तारुण्यानं एकदम टवटवीत असायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे 18 ते 22 वर्षाच्या मुली हव्या मला. हा हा, आणि येत्या 24 तासात हे माझं काम झालं पाहिजे बरं का. ठीक आहे, ओके, बाय. तरुणीच्या तारुण्याचे लचके तोडून त्यावर पैसा कमावून ऐश करणारी रखमा राणी म्हणजे दलाली, जिची चाल लोंबडीची चपळता हरणाची शिकार करते वाघास. चला, माझ्या हातात आलेली शिकार रखमा राणी जीवनात कधीच सोडत नाही. <laughs> होय, शेर की दहाड़ चीते की चाल, खुन्नम खुन लालम लाल, यही तो है रे रखमा राणी का काम. पण साला ही 2 टक्याची मुलगी आता या सटवीला मी ब्युटी पार्लरला का पाठवलं तर हे लमची तिकडच गायब झाली. हे काय, येऊ दे येऊ दे तिला, आता तिला जाब विचारते, येऊ दे हिला, येऊ दे आता. आर हिचे पंख फडफडायला लागले ना, येऊ दे साला, आज अब्दालाच खडावतो हिची.
राणी साहेबा, अहो यायला जरा उशीर झाला, क्षमा करा.
उशीर झाला, थोडा उशीर झाला, थोडा नाही, फार उशीर झालाय, फार उशीर झाला. काय ग, नवीन ग्राहक आपल्या कोठीवर येतो म्हणून तुला मी ब्युटी पार्लरला पाठवलं. अरे इथंच तर माझी फार मोठी चूक झाली. हे बघ किरण, माझ्या बरोबर अजिबात खोटं बोलायचं नाही. मला एक सांग, तू बाहेर तिकडे फिरत होती की साला ब्युटी पार्लर मध्ये बटरफ्लाय शोधत होती तो?
नाही नाही राणी साहेबा, मी पार्लर मधून येताना आईला भेटायला गेली होती दवाखान्यामध्ये, म्हणून थोडा उशीर झाला इकडे यायला.
काय ग सटवे, मी तुला सांगितलं होतं का दवाखान्यामध्ये जायचं? अरे मी पैसा पुरवते ना तुझ्या आईच्या उपचारासाठी, मग तुला जायची गरज काही होती का?
मी खरंच तुमच्या हुकमा पलीकडे नाही आहे, पण त्याच्याही मागे माझी आई आहे. मला नाही राहवलं गेलं म्हणून मी माझ्या आईला भेटायला गेली होती.
म्हणून तू माझ्या हुकमाचं उल्लंघन केलंस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, या रखमा राणीच्या कोठीवर जो एकदा येतो ना तो इथलाच होऊन जातो. आणि त्याला फक्त एक ध्यास लागतोय, या कोठीवर येणाऱ्या ग्राहकाचं समाधान करणं बस.
कुठं आहे?
<laughs> जा, आत जा.
दे ना.
रखमा राणी, जिची चाल लोंबडीची, चपळता हरणाची, शिकार करते वाघासारखी. माझ्या हातात आलेली शिकार रखमा राणी जीवनात कधीच सोडत नाही. <laughs> आणि तो साला झाकला झोल विक्रांत माझे काळे धंदे बंद करू पाहत होता का? पण त्याला माहित नाही रखमा राणी नाव आहे माझं, रखमा राणी. एकेकाळी हाच विक्रांत माझ्या कोठीवर येऊन तोंड काळ करायचं, माझा आधार घ्यायचा. आणि आज हा वरून मला फोन करून धमकी देतोय. अरे भडव्या, तुला माहित नाहीये, रखमा राणी आहे मी, रखमा राणी, ज्याची चाल लोंबडीची, चपळता हरणाची, शिकार करते वाघासारखी. ये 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 ये. विक्रांत बाबू, फार आनंद झाला तुम्ही आमच्या कोठीवर आला. काय हो, मला एक सांगा, तुम्ही एकटेच आलात, तुमच्या बरोबर तो मित्र येणार होता, त्याचं काय?
रखमा राणी, ज्याला या दलदलीत फसवायचं आहे ना त्याला मी बाहेर फसवून ठेवलं.
असं?
काय ना, हा नवीन पाखरू आहे ना, एकदम इमानदार आणि संसारिक माणूस आहे.
अच्छा.
आणि इमानदार संसारिक माणसाला बदनाम कोटीची पायरी चढणे म्हणजे जरा अवघडच. पण या बदनाम दलदलीत तुम्ही त्याला असं खेचायचं की यातून त्याची सुटकाच व्हायला नको.
विक्रांत बाबू, त्याची सुटकाच होणार नाही. असं जाळं टाकायचं, असं जाळं टाकायचं की त्याला ती आहे ना किरण आपल्या प्रेम जाळात ओढल्याशिवाय राहणार नाही. किरण, ए किरण, हे आहे विक्रांत. हे बघ आठ.
किरण, अब तुझे दिखाना है तेरे हुस्न और शराब का जादू.
आणि हो, एक मला महत्वाचं काम आलं, मी जर जाऊन येते. हा, तू जरा चांगलं सांभाळून घेशील बरं का, जरा हसता चेहरा ठेव. आणि हो, तुझ्या या कार्यासाठी किरण तुला बेस्ट ऑफ लक.